श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक ३४७. उपशम प्रकरण. विरोचन आख्यान, सर्ग २४. विरोचन पुढे म्हणाला, बाळा! ज्या देशाचे मी आता वर्णन केले त्याला मोक्ष असे म्हणतात. त्या देशात दुःखाचे नाव देखील ऐकू येत नाही. सर्व पदातीत असा भगवान आत्मा त्या देशाचा राजा असून मनाला त्या राजाने आपला शहाणा मंत्री म्हणून नेमले आहे. ज्याप्रमाणे मातीचा गोळा घटाच्या रूपाने आणि धूर व बाष्प मेघाच्या रूपाने परिणत होतात, त्याप्रमाणे सूक्ष्म वासना रूपाने मनामध्ये स्थित असलेले हे विश्व स्थूल रूपाने परिणत होते. अशा या मनाला एकदा जिंकले म्हणजे सर्व काही जिंकल्यासारखे होते आणि जे प्राप्तव्य आहे ते सर्व प्राप्त होते. ह्या मनाला जिंकणे अत्यंत बिकट आहे. मनाला युक्तीने जिंकावे लागते. बली म्हणाला, भगवन! चित्ताला जिंकण्याची जी युक्ती असेल ती मला अगोदर सांगा, म्हणजे त्या दुष्ट मनाला मी सहज जिंकून टाकेन. विरोचन म्हणाला, पुत्रा! सर्व विषयांसंबंधाने पूर्णपणे अनास्था असणे हीच मनोजयाची सर्वोत्कृष्ट युक्ती आहे. या युक्तीने मदोन्मत्त मनाला ताबडतोब वठणीवर आणता येते. ही युक्ती जशी अतिशय कठीण आहे तशीच ती सोपी देखील आहे. अभ्यासवृत्ती नसलेल्या पुरुषांना ही युक्ती दुष्प्राप्य आहे, परंतु अभ्यासशील माणसांना ती सहज प्राप्त होते. ह्या युक्तीचा अवलंब केल्याने मनामधील विषयांसंबंधीची आवड क्षीण होत जाते. पण ज्यांचे मन विषयलुब्ध झालेले आहे आणि जो मनाला विषयांपासून परांगमुख करण्याचा अभ्यास करीत नाही त्याला नुसती इच्छा करून ही युक्ती साध्य होणे शक्य नाही. कारण शेतात धान्य न पेरता नुसती पिकाची इच्छा करणाऱ्या शेतकऱ्याला त्याची प्राप्ती कशी होईल? म्हणून सांगतो की अभ्यासाने मनाला स्थिर कर. संसाररूपी खळग्यात लोळत पडलेले जीव जोपर्यंत विषयांसंबंधाने विरक्त झाले नाहीत तोपर्यंत दुःख भोगीत भोगीत राहतात. म्हणजेच अभ्यासा वाचून विषय विरक्ती केव्हाही उत्पन्न होणार नाही. कारण एखादा मनुष्य बलवान असला तरी त्याने मार्गक्रमण केले नाही तर तो मुक्कामी पोहोचणार कसा? यासाठी वासनात्याग करू इच्छिणाऱ्या पुरुषाने अभ्यास करून विषयासंबंधाची विरक्ती वृद्धिंगत करावी.
पुत्रा, पुरुष प्रयत्नांवाचून हर्ष अमर्ष विवर्जित असे क्रियाफल प्राप्त करून घेण्याचे दुसरे कोणतेही साधन या जगात नाही. आता हे साधन दैवानेच प्राप्त होईल असे म्हणावे तर दैव हे काही देहासारखे दृश्य नाही. ज्याला दैव किंवा भवितव्यता असे लोक म्हणतात ते म्हणजे नियतिप्रयुक्त असे शुभ अशुभ कर्मच आहे. पूर्वकर्म हे अदृश्य असल्यामुळे सामान्य दृष्टीचे लोक त्याला दैव हे नाव देतात, परंतु दिव्य शास्त्रीय दृष्टीचे पुरुष त्याला दैव असे कधीच म्हणत नाहीत. एखाद्याला क्वचित पुरुष प्रयत्नांशिवाय जीवनमुक्त स्थिती प्राप्त झालेली दिसते ही गोष्ट खरी, परंतु त्याच्या हर्षामर्ष विनाशाला कारणीभूत असलेला कर्माचा क्षय त्याच्या अदृष्ट प्रयत्नानेच झालेला असतो व तो प्रयत्न ज्यांना दिसू शकत नाही असे लोक त्याला दैव म्हणतात इतकेच. अर्थात दैव हे देखील नियतिरूप कर्मच आहे आणि ते सुद्धा पौरुष प्रयत्नाने निःसंशय जिंकता येते. ज्याप्रमाणे सूर्यकिरणांचे सम्यक ज्ञान झाल्याबरोबर मृगजळाचा भ्रम नाहीसा होतो, त्याप्रमाणे आत्मज्ञान होताच दैवाचा भ्रम देखील नाहीसा होतो. ज्याप्रमाणे मनुष्य संकल्प करतो त्यानुसार त्याला पौरुष प्रयत्नाने फलप्राप्ती होत असते व जे फल मनाने सुखप्रद मानले ते माणसाला सुखप्रद भासत असते. आमच्या मते जीव जो करता आहे ते मनच आहे. यास्तव जीव जसजसा संकल्प करतो तसतसा माणसाला अनुभव येत असतो. हे मन ज्या ज्या तऱ्हेच्या नियतीचा संकल्प करते त्याप्रमाणे गोष्टी घडून येतात. निसर्गाच्या ठराविक नियमांप्रमाणे घडून येणाऱ्या किंवा त्यांना अपवादभूत असलेल्या गोष्टी हा सर्व नियतीचा म्हणजेच मनाच्या संकल्पाचाच खेळ आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.